इतिहास विकत घेता येऊ शकतो का? हो, इथे घेता येतो. अगदी पुण्याच्या मध्यभागी. Juna Bazar. नावात जुना, पण प्रत्येक वस्तूत एक नवीन आश्चर्य. इथे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला काहीतरी सापडतंच, कधी वस्तू तर कधी आठवणी. हा आहे पुण्याचा जुना बाजार. 180 वर्षांहून जास्त जुना वारसा, जो प्रत्येक बुधवारी आणि रविवारी असतो. आणि जे कोणी इथे येतात ते पुन्हा जुन्या आठवणीत हरवतात. इथे मिळतं सगळं: जुनी घड्याळं, पितळेची भांडी, रेडिओ, कॅमेरे आणि भूतकाळाचं सौंदर्य सांगणाऱ्या अनेक वस्तू. या बाजारात तुम्ही चालत असता आणि अचानक नजरेसमोर येतात शेतीसाठी वापरली जाणारी अवजारे, जिमचे डंबेल्स, वजनं आणि जिमची बरीचशी इक्विपमेंट्स. कुठेतरी रचून ठेवलेली जुनी भांडी दिसतात, तर दुसऱ्या बाजूला कलात्मक मूर्ती, जुन्या वस्तू, पूर्वी वापरले जाणारे पितळाचे हंडे, तांब्याची भांडी, पातेले आणि त्यांचे पूर्ण सेट. कुठल्या एखाद्या स्टॉलवर दिसतो जुना ग्रॅमोफोन, तर दुसरीकडे दिसतो जुना कॅमेरा किंवा रेडिओ. कुठे गाड्यांचे टूल्स तर कुठे जुने ट्रंक सेट्स. इथे जुन्या बॅनर्सपासून प्लास्टिक शीट्स पण मिळतात आणि ताडपत्री सुद्धा मिळते. शेतीसाठी उपयुक्त अशी बरीचशी अवजारे इथे बघायला मिळतात. पण लक्षात ठेवा, इथे खरेदी करताना बार्गेन करणं गरजेचं आहे. थोडं पाहून, विचारून, तपासूनच घ्या, कारण कधी कधी जी वस्तू दिसते ती चालू असेल की नाही हे सांगता येत नाही. इथे किमतीपेक्षा अनुभव जास्त मौल्यवान आहे आणि ज्या लोकांना इतिहासाची आवड आहे त्यांच्यासाठी तर हा बाजार म्हणजे एक स्वर्गच आहे. प्रत्येक स्टॉल, प्रत्येक वस्तू एखाद्या जुन्या काळाचा तुकडा आपल्या हातात देऊन जातो. तुम्ही काही विकत घेतलं की नाही हे महत्वाचं नाही, महत्वाचं आहे ते इथलं वातावरण. हा बाजार म्हणजे वेळ थांबवून ठेवलेलं Pune आहे. इथे चालताना वाटतं आपण एखाद्या आठवणीच्या गल्लीतून चाललोय, जिथे प्रत्येक वळणावर जुनी गोष्ट जिवंत होते. इथे नक्की भेट द्या. काही खरेदी करा किंवा करू नका, पण जुन्या वस्तू, आपला इतिहास आणि त्या काळच्या गोष्टी बघायला नक्की या. हाच आहे पुण्याचा जुना बाजार. आणि अशाच पुण्याच्या जिवंत गोष्टींसाठी आत्ताच सबस्क्राईब करा Our Pune Cityला.